नमस्ते. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक विशेष साधना शिकणार आहोत. म्हणजे काय की असं काय आपण करू, श्रेष्ठ साधना किंवा सगळ्यात चांगलं कर्म, सर्वोत्तम कर्म काय असेल, कोणतं आपण असं कार्य करू की जेणेकरून भौतिक स्तरावरती सुद्धा त्याचा लाभ मिळतो, आध्यात्मिक स्तरावर सुद्धा त्याचा लाभ मिळतो. खूपदा असा प्रश्न येतो की सगळ्यात चांगली आध्यात्मिक साधना कोणती? तर एकदा एक अशी गोष्ट आहे, एक साधक होते, ते काशीला गेले आणि भ्रमण करत असताना ते एका आश्रमपर्यंत पोहोचले आणि तिथेच ते रात्री वास्तव्य करायचे. तर अचानक त्यांनी पाहिलं एकदा तीन स्त्रिया आश्रमात प्रवेश करतात, पण त्यांचे कपडे थोडेसे अशुद्ध आहेत, डाग लागलेला आहे, चेहऱ्यावर डाग लागलेला आहे आणि ते झाडू मारतायत, साफसफाई करतायत, पाणी भरतायत, मंदिर साफ करत आहेत, भांडी घासत आहेत, हे सगळं काम करतात आणि सगळं काम पूर्ण झाल्याच्या नंतर ते आश्रमातल्या पूजास्थानी जात आहेत. स्वामीजी आहेत त्यांच्या कुटीमध्ये जात आहेत आणि जेव्हा ते येतात बाहेर तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती वेगळंच तेज आहे. त्यांचे कपडे स्वच्छ झालेले आहेत. नुसते स्वच्छ नाही तर कपडे प्रकाशमान झालेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यातून एक वेगळं तेज, कपड्यातून वेगळा प्रकाश, हे पाहून ते थोडेसे चकित होतात. म्हणले हे काय प्रकार आहे, काय चाललंय? येताना ते आले तेव्हा कपडे त्यांचे घाण होते, पण जाताना आश्रमातून बाहेर जाताना ते स्वच्छ झाले, प्रकाशमयी झाले. हे काय झालं, याच्यामध्ये काय एक रहस्य आहे? तर दुसऱ्या दिवशी ते पुन्हा तेच होताना पाहतात, तिसऱ्या दिवशी पुन्हा तेच होताना पाहतात. तर एकदा ठरवतात आपण विचारूया हा काय प्रकार आहे, आपण त्यांना विचारूया स्वतः जाऊन. मग ते तिकडे जातात. जेव्हा मंदिरातून, आश्रमातून त्या स्त्रिया बाहेर निघत असतात, ते साधक विचारतात की काय प्रकार आहे, तुम्ही येता तेव्हा तुमचे कपडे अशुद्ध असतात आणि जेव्हा तुम्ही बाहेर निघता तेव्हा ते प्रकाशाने भरलेले असतात, स्वच्छ झालेले असतात. हे काय आहे, याच्या मागचं रहस्य काय आहे? तेव्हा त्या स्त्रिया सांगतात की आम्ही तिघीही नदी आहोत, गंगा, यमुना, सरस्वती. तुमच्या लोकांमुळे आम्ही अशुद्ध होतो, मळकट होतो, डाग लागतात आणि स्वच्छ होण्यासाठी आम्ही इथे येतो, या आश्रमात. हे एकच स्थान आहे संपूर्ण जगामध्ये जिथे आम्ही स्वतः शुद्ध होतो, स्वतः स्वच्छ होतो. आणि ही कर्म तुमच्याचमुळे आम्हाला लागतात. तुमच्या वाईट कर्मांमुळे आम्ही अशुद्ध होतो. आणि विशेषतः त्या साधकाला संबोधून ते सांगतात की तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या आई-वडिलांबरोबर दुर्व्यवहार करत आहात त्याच्यामुळे आम्ही अजून मलिन होत आहोत. तर हे ऐकून त्यांना वाईट वाटतं. असं काय माझे वाईट कर्म आहे ज्यांच्यामुळे ह्या नद्या मलिन होत आहेत. मग ते साधक त्यांनाच विनंती करतात की मग आता इथे काय आहे असं विशेष ज्याच्यामुळे तुम्ही शुद्ध होत आहात. तर ते म्हणतात मग तुम्ही जाऊन स्वामीजींना विचारा, आतमध्ये जे स्वामीजी आहेत त्यांना विचारा की काय साधना ते करतात, तेच तुम्हाला व्यवस्थित सांगतील. मग हे साधक आतमध्ये जातात, स्वामीजींना विचारतात, स्वामीजी मी असं असं पाहिलं, त्या तीन नद्या आल्या आणि इथे कुटीरमध्ये येऊन प्रकाशमान झाल्या, त्या स्वच्छ झाल्या आणि निघून गेल्या. हे कशामुळे? तुम्ही कोणती साधना करता? मला शिकवा, मला सांगा. मग ते स्वामीजी सांगतात की बाबा रे, मला नाही माहिती ह्या कोणत्या नद्या इथे येतात आणि जातात, मी नाही पाहिलं कोणाला. मी माझ्या साधनेत व्यस्त आहे, सतत माझी साधना करत असतो. पण जसं तू समजतोयस तशी साधना मी नाही करत आहे. मी काही मंत्र जप करत नाही आहे, ध्यान करत नाहीये, फक्त आई वडिलांची सेवा करतो. हीच एक साधना. आणि ह्या साधनेत इतका व्यस्त झालेला असतो की मला माहीतच नाही कोण आलं कोण निघून गेलं. ही साधना तू कर, ह्या साधनेने ईश्वर लगेच प्रसन्न होतो. हे तू करून पहा. हे ज्ञान जेव्हा त्या साधकापर्यंत पोहोचतं त्याच्यामध्ये एक आंतरिक मोठा परिवर्तन घडतो. हा साधक जेव्हा पुन्हा आपल्या घरी येतो तोच पुढे भक्त पुंडलिक या नावाने प्रसिद्ध होतो. महाराष्ट्रात पंढरपूर या ठिकाणी जेव्हा ते आपल्या आईवडिलांची सेवा करत होते तेव्हा साक्षात स्वतः भगवान विठ्ठल तिथे पोहोचतात प्रसन्न होऊन दर्शन देण्यासाठी. आणि त्यांच्यातर्फे तुम्हाला माहित आहे वीट ते फेकून देतात, सांगतात की ह्याच्यावरती तुम्ही उभे राहा, या विटेवरती उभे राहा, कारण की मी व्यस्त आहे माझ्या आईवडिलांची सेवा करण्यामध्ये.
काय झालं इथे की साधना तुम्ही इतकी चांगली केली की ईश्वर प्रसन्न झाले, ईश्वर आनंदित झाले. म्हणजे विचार करा की तुम्ही काय करत आहात, कुठल्या साधना करत आहात, ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ हीच साधना आहे आणि त्याच्यावरतीच आधारित आजचं सूत्र आहे. आजचं सूत्र आपल्याला काय सांगतंय? ईशानंदे. ईशानंदे म्हणजे ईश्वर आनंदित होतो, ईश्वर प्रसन्न होतो. कोणावरती? ईशानंदे, जो मातृपितृवंदे, जो आपल्या आई वडिलांची सेवा करतो, आई वडिलांचं वंदन करतो, आई वडिलांचा आदर ठेवतो, त्यांच्यावरतीच ईश्वर प्रसन्न होतो. हे खूप सोपं आहे, सरळ आहे. आणि तुम्ही जर रोज जरी करू शकला नाहीत, आई वडिलांच्या पाया नाही पडू शकलो, वंदन नाही करू शकलो, तर मग आपल्याला काय करायचंय? मग जेव्हा काही चांगला दिवस असेल, तुम्ही इंटरव्ह्यूसाठी चालला आहात, परीक्षेसाठी चालला आहात, काही विशेष काम करत आहात, आध्यात्मिक साधनेची सुरुवात करत आहात, वर्षाची सुरुवात आहे किंवा दसरा आहे, दसऱ्याच्या दिवशी सकाळी उठून आंघोळ झाल्यानंतर आई वडिलांचे पाया पडणे, वंदन करणे, त्यांचा आशीर्वाद घेणे, इतकं जरी केलं तुमचं संपूर्ण आयुष्य परिवर्तित होऊन जातं. दुःख नाहीसं होतं, मार्ग मोकळा होतो पुढचा. इतकंच करायचंय, सोपं आहे. पुढचे 7 दिवस आपण ह्या सूत्रावरती विचार करू आणि येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी आठवणीने आपण सकाळी स्नान झाल्याच्या नंतर आई वडिलांची सेवा करू, वंदन करू, त्यांचा आशीर्वाद घेऊ आणि परिवर्तनाची वाटचाल पुन्हा एकदा जोमाने सुरू करू. पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा आपण भेटू, एक नवीन विचार घेऊन, नवीन सूत्र घेऊन. आपल्या सगळ्यांचं मंगल हो, आपल्या सगळ्यांचं कल्याण हो. नमस्ते.